तर राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. काय म्हणतात, कशात सगळे? आशा करतो आनंदातच असाल आणि शेवटपर्यंत आनंदातच राहा. तर मंडळी, वातावरण खूप जोरदार आहे, खतरनाक वातावरण आहे. सगळेच इकडे असीन. इकडचं पण खूप थंडी हवा सुरू आहे आणि पूर्ण पावसाचा मोसम आहे. राहू राहू पाऊस येऊन राहिला, म्हणजे असाच जास्त जोरात नाही आहे, पण असाच आहे, साधारण ठीक आहे. तुमच्याकडे काय म्हणते, कसा आहे पाऊस? मंडळी, वातावरण खूप जोरदार आहे, माहीतच आहे. आणि कुठे ना कुठं आपली जायची इच्छा होत असते, सगळ्यांचीच होते. आणि कुठेतरी गेल्यानंतर सगळ्यांनाच वाटते अशी काहीतरी मौज मस्ती करायची, हे ते. तर मित्रांनो, मस्ती करा, नक्की करा, पण मस्ती अशी नका करू की आपलीच मस्ती होऊन जाईन आणि आपलंच काम खतम होऊन जाईन. अशी मस्ती नका करू. मस्ती करायची काही लिमिट असते, लिमिटमध्ये करा. जिथं आपण सेफ आहे, सेफ झोनमध्ये आहे, तिथंच मस्ती करा आणि तिथंच मजा करा, एन्जॉय करा. आपली लाईफ आहे, आयुष्य एकाच आयुष्य एकदा मिळते मित्रांनो, घडीघडी मिळत नाही. आणि आपल्या भरोश्यावर खूप जिम्मेदाऱ्या असतात. आपल्या मागं आई वडील सगळे सगळे आपल्या भरोश्यावर असतात. आपल्यावरही कोणतरी प्रेम करणारे असते. आपल्या एकामुळं सगळी फॅमिली, खूप जण दोस्त मित दोस्त मित्रमंडळी डिस्टर्ब होते. मंडळी, सांगायचा अर्थ असा आहे की अशा ठिकाणी जाऊ नका जिथं आपण सेफ नाही आहे. अशा ठिकाणी उतरू नका जिथं आपण आपण आपलाही <clears throat> जीव आपण धोक्यात टाकू शकतो, मित्रांचा जीव धोक्यात टाकू शकतो. म्हणजेच जसं तुम्हाला एक मी व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणजे अशा प्रकारचे बरेच व्हिडिओ आहेत, बरेचशा घटना घडलेल्या आहेत. मंडळी, हा व्हिडिओ असा आहे की एक डोह आहे, तिथं मोठी धार पडते. त्या डोहात एक मुलगा आंघोळ करते. आंघोळ करायला आंघोळ करण्यासाठी उडी मारते. तो डोह जास्त मोठा नाही आहे, थोडासा विहिरीसारखा आहे आणि त्यात ते पाणी घुमते ना भोवऱ्यासारखं, ते खूप बेकार असते. आणि थोडंसं दूर गेली की दरी आहे. तर ते दरीचा तर व्हिडिओ त्यात आला नाही. हा मी व्हिडिओ फेसबुकवर पाहिला, अशा तुम्ही पाहिला असेलच असं वाटते मला. ज्यानं पाहिला मला कमेंट करून नक्की सांगा. आता हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तो मुलगा त्या डोहात आंघोळ केल्यानंतर थोडा दूर असं ते स्वतःला कंट्रोल करत नाही आणि तो जो भोवरा त्याला घेऊन जाते आणि तो त्या दरीत पळून जाते. त्या सीन जसा त्या व्हिडिओमध्ये पाहिलं त्याच्या माध्यमातून असंच वाटते. तुम्ही पण हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. तर चला, तर हा मी तुम्हाला व्हिडिओ बाजूने दाखवून देतो, तर तो तुम्ही व्हिडिओ पहा आता. तर चला, व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर ह्या व्हिडिओपासून काही ना काही तुम्ही नक्कीच शिका, हां, काहीतरी त्यातून बोध घ्या. तर चला आपण व्हिडिओ पाहू.
तर मंडळी, जो तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे तो व्हिडिओ हा आहे, हा नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता. त्यातून मी व्हॉइससुद्धा पूर्ण व्हॉइस पण तुम्हाला दाखवून देतो त्या व्हिडिओची. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एन्जॉय करा. एन्जॉय म्हणजे त्यातून काहीतरी शिका. तर पहा हा व्हिडिओ तुम्ही.
दादा.
आपल्या चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब नक्की करता मित्रांनो. आपलं चॅनल थोडंसं तुमची मदत करा, तर सपोर्ट असू द्या तुमचा, खूप सारा प्रेम असू द्या. तर मंडळी पाहिलाच असेल तुम्ही व्हिडिओ. तर मंडळी हा सुरुवातला सर्वात आधी उडी मारायची कोशिश वगैरे, म्हणजे व्हिडिओ काढणाऱ्यालाही असा हात वगैरे दाखवते, दादा वगैरे आवाज देते. त्याच्यानंतर जास्त मोठा भोवरा नसते, तो छोटासा भोवरा असते, थोडाच दूर तिथून गेला की दरी असते. तो शेवटचा जो क्षण पाहतो ना आपण, तेव्हा असा अंगाला काटे येते मित्रांनो. कारण आपण इथं जातो अशा ठिकाणी आपण स्वतःचा जीव म्हणजे स्वतः तिथं मरायला जातो, अशा प्रकारची जी घटना आहे. तर आपल्याला समजायला पाहिजे हा डोहा आहे, एवढी मोठी धार सुरू आहे, हा आपण अच्छे अच्छे ज्याला पाण्यामध्ये जे तरणं जमते तो तर तिथं फेल होते, आणि आपण काय. तर मंडळी एवढा जीव धोक्यात नको टाकू, जीवन एकच दाव मिळते. काय मिळते आंघोळ करून सांगा बरं मला, काय मिळते? काहीच फायदा नाही मंडळी. काय तेव्हा काही झालं तर झालं, मग आंघोळ जसच्या तशी धरली रे. आणि आपला मग किती जण दुःख दुःखी होतील, आपली फॅमिली, आपल्या आईबापाचे हाल काय होते, आपल्या जवळचा दोस्त मित्र त्याचे हाल काय होते, त्याचे खूप अनुभव आहे मित्रांनो. खूप अजूनही डोळ्यासमोर माझा मित्र, आमचा मित्र आम्हाला दिसते. अशी काही मस्तीची आमच्यासोबत अशी काही मस्तीची घटना नाही झाली. आम्ही एका जागी बसलो होतो तर ते आमच्यासोबत घटना झाली आहे. असं पण कधी कधी असे पण हास्य होतात, पण आपण आपल्या स्वखुशीनं स्व स्वतःच्या हातानं आपण त्या ठिकाणी आंघोळ करून काहीतरी करून आणि आपला जीव धोक्यात घालतो. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच. या व्हिडिओवर तुमचं काय म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाहेर पाऊस सुरू आहे मंडळी, म्हणून मी घरात आलो.
तर थोडं विचार करत काळजीपूर्वक जा फिरायले, एन्जॉय करा, नक्की करा, खूप मस्ती करा, पण अशी करा की आपलीच मस्ती आपल्या अंगाभोवती नाही आली पाहिजे. आपल्या मागं खूप लोकं आहेत, आपल्या मागं आपला पूर्ण फॅमिली, दोस्त, मित्र, भाऊ, बहीण वगैरे वगैरे, तुम्ही समजून जाता, समजने वाले को इशारा काफ़ी होता है. तर खूप लोकं असतील ज्यांना अनुभव आहे, आपला जवळचा माणूस, आपला जवळचा दोस्त, मित्र असा जो गमावून बसला. कारण माझासुद्धा एक अनुभवाचा बोल आहे, तुम्हाला सांगत आहे. तर तुमची कमेंट बॉक्समध्ये एक प्रतिक्रिया नक्की सांगा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना हा व्हिडिओ शूट केला असेल, ज्यांना हा व्हिडिओ काढला असेल, त्या मित्रासोबत जेवढे कोणी असन त्याच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोचला तर त्यांनी कमेंट नक्की करा की बाब याचा पुढं काय झालं, तो मित्र जो सुखरूप आहे की नाही, आम्हाला पण कळू द्या काय झालं काय नाही, त्याचा पुढचा व्हिडिओ तो कुठं गेला नेमका, काय झालं, तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोचला असेल तर. तर काळजी घ्या मित्रांनो, असंच नेहमी आनंदात राहा. तर वातावरण पावसाळ्याचं आहे, खूप लोकं एन्जॉय करायला जातात, बिलकुल जा आणि थोडं सांभाळून आपली स्वतःची काळजी घ्या. तर नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. भेटू एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.